हाय गाईज, कशा आहात तुम्ही? अर्थातच सर्वांनी मजेत असलं पाहिजे. तर चला मग नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे शुक्रवार. आज आहे शुक्रवार, देवाची देवपूजा झाली, बाकीचं आज सर्व काम फायनली डन झालेलं आहे. म्हणजे फरशी पुसण्यापासून जी छोटी मोठी घरातली कामं असतात ती फायनली डन झालेली आहेत. तर आज जायचं आहे थोडीशी खूप महत्त्वाची शॉपिंग करण्यासाठी. तर ती शॉपिंग आहे 1-1.5 महिन्यानंतरची आहे, पण ती आत्ता मी काही कारणास्तव ती शॉपिंग करून घेणार आहे. तर त्यावेळेस पण आत्ता नाही मी तुम्हाला सांगणार काय केले काय नाही, नंतर मी सांगेलच ते पण 1-1.5 महिन्यानंतर ना. तर काहीतरी खास गोष्टीसाठीची शॉपिंग आहे ती. तर मी थोडंसं माझं स्किन केअर रुटीन तुमच्याबरोबर शेअर करते. सकाळी उठल्यानंतर नाही ना किंवा आपण डायरेक्टली चेहऱ्याला साबण लावायचा नाही किंवा फेस वॉश लावायचा नाही. रात्रभर आपली स्किन रिलॅक्स असते, त्याच्यामुळे आहे ना सकाळी उठलं की फक्त थंड पाण्याने सिपके आपल्या चेहऱ्यावरती द्यायचे, फक्त थंड पाण्याने चेहरा वॉश करायचा, काहीही लावायचं नाही. त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही आंघोळ करसाल किंवा आंघोळ झाल्याच्या नंतर ना, आता मला कशी सवय आहे, मी आंघोळ करताना पण फक्त चेहरा थंड पाण्याने धुते आणि बाहेर आल्याच्या नंतर फेस वॉश करत असते. तर त्याच्यासाठी आहे ना मी हा इथिग्लोचा फेस वॉश वापरते. तर याचे फायदे पण मी तुम्हाला सांगणार आहे. ॲक्च्युली तुम्ही इथं पाहू शकताय थोडासा स्पॉट आलेला आहे मला इथे आणि इथे, कॅमेऱ्यात दिसत नसेल कारण तो फेंट आहे. तर हे गोष्ट, हे प्रकरण म्हणता येईल 4 वर्षापूर्वीचं आहे. ॲक्च्युली काय झालं होतं, मी बाहेर फेशियल केलं होतं, तर तो कोरोनाचा सीझन चालू होता आणि खाण्यात पण थोडंसं म्हणजे कसं त्यावेळेस कंडिशन थोडीशी खूपच क्रिटिकल होती. जे पाहिजे ते आपल्याला व्यवस्थित प्रकारे पालेभाज्या, भाज्या, फळभाज्या भेटत नव्हते. त्या तर खूप कडक लॉकडाऊन चालू होतं त्या टाइमला, 2020ला स्टार्टिंगलाच पहा, म्हणजे 19च्या एंडिंगला कोरोना आला आणि 20च्या स्टार्टिंगला ते 4-5 महिने खूप डिफिकल्ट होते, 5-6 महिने म्हटलं तरी. आणि मी फेशियल केल्याच्या नंतर ना हे मला आहे ना 15 दिवसातच जाणवून आलं, कारण शक्यतो करून मी कधी फेशियल वगैरे करत नाही, केलं तर क्लीनअपच करत असते. तर हे त्याच्यानंतर ना आलेलं आहे, हे मला पूर्णपणे माहिती आहे. तर कोरोना संपला त्याच्यानंतर 2-4 महिने आहे ना मी काही केलं नाही. 2-4 महिन्यानंतर हे जास्त जाणवायला लागलं मला, मग त्याच्यामुळे मी ट्रीटमेंट घेतली. ज्यावेळेस ट्रीटमेंट घेतली त्यावेळेस मला हा फेस वॉश दिलेला होता इथिग्लोचा. आज याला 4 वर्ष झाला आहे, मी हाच वापरते. आणि अजून एक प्रोडक्ट आहे ते पण मी तुमच्यावर शेअर करणार आहे. तर याचा रिझल्ट मी तुम्हाला सांगते. वांग येतो, आपण म्हणतो वांग आहे ताईंच्या चेहऱ्यावरती, तर आपण काय करतो, मेडिकलमध्ये जातो आणि कुठल्या पण क्रीम घेऊन येतो, का तर कुठल्या तरी ताईंनी सांगितलं की ह्या क्रीमने वांग जातो, मग आपण पण तीच घेऊन यायची. असं केव्हाही करायचं नाही, कारण काय होतं ना, जेवढ्या लवकर वांग जातो ना तेवढ्या लवकर तो माघारी येत असतो. तुम्ही अनुभव घेतलेला असेल की वांगाची क्रीम चालू केली की चेहरा एकदम लाल लाल पडतो. तर काय होतं ना, ही जी स्किन असते ना आपली, तर ती जळत असते. आपल्याला कळतं माझा चेहरा आता खूप ग्लो करतोय, माझा वांग गेलाय, पण तो परत येणार असतो.
तर आहे ना साबण अवॉइड करायचे आपल्या स्किनपासून, साबण 4 हात लांब ठेवायचा. आणि हा फेस वॉश आहे ना तुम्ही गॅरंटली वापरू शकताय. तर हा फेस वॉश तुम्हाला फक्त ऑनलाईन भेटू शकतोय, कुठल्याही जनरल स्टोअरमध्ये हा भेटणार नाही, गॅरंटेड मी तुम्हाला सांगते. आणि तुम्ही जर त्यांना मागवायला सांगितलं तर ते नक्की आणतील, पण शक्यतो करून इझिली हा भेटणार नाही. ऑनलाईन हा मिशोला पण भेटतो, बाकीचे कुठले ॲप तुम्ही वापरत असाल तर तुम्ही नक्की तिथे ट्राय करू शकताय. त्याचबरोबर ही दुसरी आहे सनस्क्रीन, UV डेक्सची सनस्क्रीन आहे, SPF याचा 30 आहे, PA+ आणि ही आहे ना ऑल स्किन टाईप आहे. तर ही पण आहे ना मी 4 वर्ष झाली ही वापरते आहे. वांगाचा प्रकार तुम्हाला माहिती आहे, वांगाला की तो पसरत जातो. तर मी हे प्रोडक्ट 4 वर्ष झालं वापरत आहे ना, तर माझा आहे ना हे जे वांगाचा डाग आहे ना तो तेवढाच आहे, तो वाढलेला नाहीये आणि कमी होत चाललाय, म्हणजे एकदम फेंट फेंट लाईट लाईट दिसतोय, डार्क होत नाहीये तो, म्हणजे डायरेक्टली नाही गेला तरीही याच्यामुळे काय होणार आहे की वांगाचा प्रमाण आपल्या चेहऱ्यावरचं वाढणार नाहीये, नाही तर आहे ना पूर्ण स्किनची वाट लागते. आणि महिला आपण अशा असतो की आपल्याला कुठलाही डाग आपल्या स्किनवर आलेला आपल्याला आवडत नाही. तर माझ्या चेहऱ्यावरती पिंपल्स वगैरे केव्हाच नसतात, पण हे माझ्या चुकीमुळे झालेलं आहे, तर जाऊ द्या. त्याच्यामुळे आहे ना तुम्हाला कोणाला काही त्रास असेल किंवा नसेल पण तुम्ही आहे ना हे 2 प्रोडक्ट नक्की वापरायला चालू करा. असं काही नाही की काहीतरी प्रॉब्लेम असल्यावर चालू केला पाहिजे. हे इतिग्लोचं फेस वॉश सचिन वापरतात आणि यश पण वापरतो, तर आम्ही हे तिघं पण वापरतो. परी अजून छोटी आहे त्यामुळे तिला आम्ही हे वापरून देत नाही, परीचा डव साबण चालू असतो. तर चला मग आता गावात निघालेले आहे आणि आज स्वयंपाकामध्ये काय केलेलं आहे तर परी सकाळी ऐकनाच, तर सकाळी सकाळी आज अंड्याची भाजी बनवलेली आहे आणि छान अशी देवपूजा पण झालेली आहे, ती पण मी तुमच्यावर शेअर करते. आणि नंदुबाईंच्याकडे गेल्यावरती थोडंसं 3 तासाचा प्रवास आहे, तो खूप लांब पडतो का तर ट्रॅफिकमुळे थोडासा त्रास पण होतो आणि परीला उलट्या होतात, मनूला उलट्या होतात, त्याच्यामुळे खूप डिफिकल्ट होऊन जाते गाडीमध्ये. त्यातले त्यात विंडो ओपन ठेवायच्या आणि उष्णता तर भरपूर आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. आणि त्याच्यात विंडो ओपन ठेवायचं म्हटलं ना तर डोळ्यांना माझ्या खूप त्रास होतो, का तर हवा मला सहन होत नाही बाहेरची. आणि अचानक ठरल्यामुळे आणि गॉगल वगैरे काही कॅरी केलं नव्हतं मी. तर परी आणि यश आज स्विमिंगसाठी गेलेले होते तळ्यामध्ये, तर ती पण क्लिप मी तुमच्यावर शेअर करते. चला मग आता भाजी कशी बनवली हे पण मी तुम्हाला दाखवते. तर छान अशी अंड्याची भाजी बनवली आहे मी, पाहू शकताय. ह्यो डॉन इथं उभा आहे आणि हा दुसरा डॉन हे का नाही. आणि ह्या थैलीमध्ये माझे ब्लाऊज आहेत, इग्नोर करा.
ए सरा ये धर
स्वरा ये पुढं काय आणले बघ तुला.
धर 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 ये ये पत्ते घे. इकडे ये की पुढं.
एक्सायटेड काय?
कस काय बरं आहे का?
आनंद झाला का नाही?
हा? हा.
का ग कालचीच का ग धकुली का ग?
हा, काय म्हणली बारक्याला तुम्ही सांभाळा नाही का? बारक्याचा जीव आहे म्हणली तुमचा.
कधी म्हणली?
म्हणली की मला तिशी आत्याच्या घरी अजिबात येणार नाही म्हणली मी.
कधी? फोन केलता का?
तिथं म्हण स्वामीच्या घरी.
हा हा हा.
आयला ती मागं लागली होती, तिला पट्ट्या करायच्या माहिती होत्या ना, खूप तुटाना. तिला म्हणलं का बा नको विचार.
आणि इकडे दाखव कसलेत बघू, बसतात का?
हिंडायचं कुठं उन्हाचे घेऊन हिंडायचं.
आईंनी आणि दादांनी तिला पट्ट्या केल्यात. खुश का?
खुश.
लाजती का काय?
खुश म्हण की.
आणि इकडे आपण काढून बघू.
तू माझं गड आहे
नाही बसल्यावर परत करायचं, थांब.
असतं 400.
आईंना कानातलं केले हे. आईंचं हरवलं होतं कानातलं. डिझाईन कशी आहे? माझी चॉईस आहे डिझाईनची.
मस्त.
छान आहे ना?
आता हरू नको कानातलं सोन्याचं आहे ना.
आता परीला पट्ट्या घालू.
कपड्यात लावून की बया लय पैसे गेले ग मम्मीचं बहीण फुलाचं हे
बसतात ते का बघू परीला पट्टी. चल बघू आपण.
बारीकच दिसत ते.
ओके.
बरे बसल्या बसल्या.
हा
कशी डिझाईन आहे मस्त.
काय पहिले 1000 1,500 रुपये.
वाटायला आता मँगोची पार्टी. मँगो माझा आहे, माझा आहे ना, थंड आहे ना.
काय का नाही? थंड आहे ना?
दादांनी ते बाटली तोंडाला लावली इकडं. <laughs> दादांची दाढ काढली.
केलं मी.
बस.
पवायला जातात आता ही.
पावायला ते का? बरं झालं तिकडं नाही पाणी.
पवाय शिकवा बाबा, पवायला शिकवा म्हाताऱ्याला.
इकडं लय भारी.
मोकळीच पावत्या ती.
दे आईस्क्रीम दे.
होय. अय, ऐक की, शेवटच्या आला तर मी बुडूनच गेलते.
ए
शेवट नाही नाही बाहेर डोकं आत गेलं.
नाही बुडून म्हणजे हातपाय तिने सोडले असतील मोकळे.
बस बस.
अगं मम्मी काय नाही.
ऐका ना, खाली गेले.
ती वितळला असणार आहे आता.
शनिवारच आहे.
अरे ते तुम्ही ह्याच्यात ठेवले बाई.
हा निघता निघता.
नितळलं ते.
मी मगाशीच म्हणलं की असलं आणायच नव्हतं पाहिजे.
ती तसली डबडी आणायची असते आता.
रमजान
डबडीच नाही ती बाबा म्हणला.
क्या नहीं बोला तूने? नहीं, पहले क्या बोला?
दुसरीकडे जायचं,
दुसरीकडे जायचं ना.
डबडी घ्या.
ती सांडण सगळं अंगावर.
अंगावर सांडून प्या, पिऊन घ्या.
धर तू ते ते दादा.
हं?
नाही ते चांगला.
लका लका लका, संपलं संपलं.
संपला संपला विषय खोल झाला त्याचा.
की
या आता
<laughs>
ते मी म्हणते ते गोल डबे असतात ना.
खाली गेले बर का, असं असं करून वरती आलं आणि तिथं गेले दगडापाशी.
होय, संपली एवढी सकस.
अरे पप्पी काय होतंय? होय रे,
ए.
हा लय मोठा झाला का काय?
तू
बघे तुझा बर का, काय आण तुला
तुला दिली आता तू घे शर्ट आण जाऊन काय आण पॅन्ट आण.
इकडे इकडे,
इकडे ये.
दादा.
आज आब्याजी लय खुश आहे. इकडे ये तू. <laughs> आज का दाखव काय दिले तुला इकडे.
अरे मग ती फोडलं ती फुटन इथं.
फोडन का फाटायचं त्याला
500.
हा ना मन म्हणते ना.
ये दादा
हा स्वराला
बाळा
मग काय केलं पण बसावलं बाई एका झाडात.
काय दुखलं नाही काय.
लय बेकार आहे मला
ते स्ट्रॉंग आहे ले परी.
हळदी कुमकुम कर रहे लगा रहे
चला
त्याच्या आईला.
दादा.
हा.
जाऊ का
चल
दोघ जणांना ठेवायचं ना मोबाईल.
बाय
बाय बाय सोरा यस यस लांब बसल्या.
दादा? ठेवलं नका त्याला.
ऊन लागते भरपूर ऊन आहे.
पायल आई छम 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 छम.
आदू ये, आदू इथे ये. तर अमृताकडे आले तर एक एक बसायची व्यवस्था बदलत आहे माणूस. व्हिडिओ चालू झाला की सगळ्यांची हालचाल चालू झाली. तर पार्टी चालू आहे आता. पार्टी अभी सुरू हुई आज. पार्टीच आहे सकाळपासून, आहे का नाही? तुमची नाही झाली, आमची सकाळी झाली. सकाळपासून 2-3 वेळा झाली. आज लई खाल्ले. आता रोज झोपलाय अजून. <laughs> हिला म्हणलं दोनच पुढे आण, ह्या दोघींच्यात थोडं थोडं का, हिने तिसरा पुडा आणला. <laughs> होय ग, माझा फोन चाललाय तर म्हणली मी आता आणतेच तिसरा पुडा. तिसरा पुडा घेऊन आली. हा तर जस्ट अमृताचीतून आली आणि उष्णता भरपूर होती ना, त्याच्यामुळे आत्ता आहे ना खूप डोकं दुखायला लागले आणि आभाळ भरपूर आले आणि वारं पण भरपूर सुटले. तर कपड्यांच्या घड्या घालून ठेवलेले आहेत आणि तुम्हाला वार सुटले ते दाखवते. मुलं पण बाहेरच आहेत, त्यांना पण आवाज देते. जबर पाऊस आलाय, दिसत नसेल एवढं वारं सुटले, दिसत नाही. कपडे पण उडते ते. <laughs> वार.
बापरे मम्मीला गॉड, ते आता सगळे जाणार.
बहुतेक गारांचा पाऊस पडणार आहे बरं का आज आपल्याला. हा ना, बघा ना, नाही काय व्हायचं, वाळला असेल स्लॅब, वाळला असेल. हे तर स्लॅबचं काम चाललंय बघा ना, आता किती अवघड आहे. मोबाईल जायचं उडून वाऱ्याने, एवढं वारायचं पण उन्हाळा असल्यामुळे कुठं पण उडते.
तिकडे जास्त क्लिअर.
आवाज येते नुसता. जब्बर जब्बर तुफान आले, तुफान. माती पण उडते पण दिसत नाहीये. हे बघा झाडे. भरपूर वारं सुटले आणि आभाळ पण गरजते. परी आली घरी, यश येतोय, क्रिकेट खेळायला गेलाय ग्राउंडवरती. तर आहे ना, उष्णतेमुळे डोकं दुखायला लागले. तर चला मग आज स्वयंपाकामध्ये काहीतरी लाईटच बनवणार आहे का, तर कॅपॅसिटीच नाही आहे. आणि अफ्रेश ड्रिंक घेतल्यावर जरा बरं वाटलं ना तर छान आहे, बरंच झालं. तर हे अफ्रेश ड्रिंकने आहे ना ॲसिडिटी पण कमी होते. हां,
ये दादा तिथं खेळतोय.
त्याला बोलव ना, म्हणा मम्मीने बोलवलंय लगेच. आणि डोकं दुखत जर असलं आणि हे जर ड्रिंक घेतलं ना तरी फरक पडतो. तर चला मग आता हे पटकन घेते मी आणि थोडंसं रेस्ट वगैरे केलं, थोडंसं बरं वाटेल.